chi ball आज आपण पिवळ्या प्रकाशात बघत आहोत, त्याच्यावर बघायचं आहे 12-12 हे पोर्टल बघण्याचा प्रयत्न करा. एंजल नंबर असलेले 12-12 आपल्या घरांच्या लोकांच्या बाबतीत तुम्ही जो काही त्यांची जी विश आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही मदत करत आहात. ही वैश्विक शक्ती तुम्हाला मदत करत आहे सगळ्या दैवी शक्तींच्या आशीर्वादामुळे. 1 नंबर आहे तो चंद्रतत्वाशी संबंधित आणि 2 नंबर तो सूर्यतत्वाशी संबंधित. या दोन्ही ग्रहांचे खूप आभार मानायचे, जे साक्षीदार आहेत आपल्या प्रत्येक निर्णयाचे. चंद्र नाडी, सूर्य नाडी, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. आपल्या घरातली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येकाला ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहे. पुढच्या वर्षापर्यंत आपल्या घरातल्या लोकांची जी काही विश आहे ती पूर्ण झालेली आहे. 12-12 ह्या नंबरचे आशीर्वाद सगळ्यांना प्राप्त होत आहेत. या chi ballमध्ये बघायचे ईश्वरी तत्व असलेले आपले आई बाबा, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपल्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. या brahmand वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. आता ह्या chi ballमध्ये आपल्या लाईफ पार्टनरला बघायचे, त्यांचे खूप आभार मानायचे. आता chi ballमध्ये आपल्या मुलांना बघा. ईश्वरी तत्व असलेले आपली मुलं, त्यांचे खूप आभार मानायचे.
आपली मुलं खूप सक्षम आहे शरीराने, मनाने, भावनेने. सुरक्षा कवचमध्ये एकदम सुरक्षित आहेत. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक. साक्षात दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्या मुलांवर आहे. भरभरून त्यांना त्यांचे आशीर्वाद मिळत आहेत. आता आपल्या बहीण भावंडांना या chi ballमध्ये बघा. आपली बहीण भावंड, रक्ताचे सुंदर नाते, त्यांचे खूप आभार मानायचे. आता आपले इतर नातेवाईक, सासू सासरे, दीर नणंद, माहेरची लोकं, सासरची लोकं, प्रत्येक नातेवाईक, प्रत्येक मैत्रिणींना, मित्रांना, सगळ्यांना आपण रेकी देत आहोत. प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. या दैवी शक्तीच्या आशीर्वादाने प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. आता आपल्या सुंदर वास्तूला बघायचे. आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार मानायचे. आपल्या सुंदर वास्तूद्वारे आपली खूप भरभराट झालेली आहे. आपल्या सुंदर वास्तूद्वारे सगळ्या मंगलकारी गोष्टी घडत आहेत. या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. साक्षात दत्तगुरु माऊली त्यांचे आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहेत.
भरभरून अन्नदान आपल्याद्वारे होत आहे, त्याद्वारे देवी अन्नपूर्णांचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. बुद्धीची देवता देवी सरस्वती यांचे कृपा आशीर्वाद आपल्या घरातल्या प्रत्येकावर आहे. त्याचबरोबर विठोबा रखुमाई यांचे भरभरून आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहे, वास्तूमधल्या प्रत्येकाला मिळत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सुंदर वास्तूचे प्रत्येक क्षणाला. सावकाश chi ballला कव्हर करायचे वरपासून खालपर्यंत. नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळ्यांना बघायचे. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशात सगळ्यांना बघा. परत कव्हर करा आणि नमस्कार करा. या chi ballवर कल्पनेमधनं तुम्ही दोन्ही चोकुरे काढायचे. चोकुरे चोकुरे चोकुरे. सेहेकीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. आणि या chi ballला ठेवायचे तुम्ही brahmand आत. आपल्या घरातल्या प्रत्येकाला या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्या घरातल्या प्रत्येकावर आहे आणि प्रत्येकाचे कल्याण होत आहे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचंय ओम रम बीजाक्षर काढा. चोकुरे काढायचंय. चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे वैश्विक शक्तीचे. 12-12 या एंजल नंबरचे खूप आभार. चंद्रग्रहाचे आणि सूर्यग्रहाचे खूप आभार. त्याचबरोबर पृथ्वीग्रहाचे खूप आभार मानायचे. panchtatwa अगदी व्यवस्थित सगळ्यांचे काम करत आहे. त्यावर आधारित असलेला panchkosh व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार.
कॉर्ड कटिंग सगळ्यांनी करायचं आहे. Cut cut cut. आणि राकूचं चिन्ह काढा. राकू राकू राकू. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे प्रत्येक क्षणाला, या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने प्रत्येकाचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे, दत्तगुरु माऊलींचे खूप आभार. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. देवी सरस्वतींचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार मानायचे या दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.